नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ। तर आज आहे ना श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे। तर सर्व यूट्यूब फॅमिलीला सोमवारच्या पण खूप खूप अशा शुभेच्छा। तर चला आज आहे ना देवघरामधली देवपूजा झाली आहे। तर आज शेवटचा सोमवार, तर आज पण आहे ना महादेवाला आणि गणपती बाप्पाला अभिषेक करून घेते। कारण कोणतीही पूजेची सुरुवात करताना आधी गणपती बाप्पाची पूजा करायची असते ना, म्हणून मग मी आधी गणपती बाप्पाला आहे ना अभिषेक करून घेतला। गणपती बाप्पाला एका ठिकाणी स्थान दिलं चौरंगावरती आणि त्यानंतर आहे ना महादेवाचा अभिषेक करून घेते। आणि आज आहे ना तर आजचे शिवमूठ आहे ना ही जव आहे, तर मी जवस वाहणार आहे। तर आज अगोदर आहे ना अभिषेक करून घेते आणि त्यानंतर आहे ना शिवमूठ वाहून घेणार आहे। तर पंचामृत आहे ना उरलेलं आहे ना ते तेवढं पण आहे ना अर्पण करून देते महादेवांना। आणि त्यानंतर आहे ना स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घेते आणि नंतर शिवमूठ वाहते। तर मला एका ताईंची कमेंट आली होती की शिवमूठ वाहताना आहे ना ताई असे म्हणायचं का शिवा शिवा माझी मूठ ईश्वरा देवा.
तर आहे ना मला एका ताईंची कमेंट आली होती की शिवमूठ वाहताना ना ताई असं म्हणायचं असतं का शिवा शिवा माझी शिवमूठ ईश्वरी देवा. तर मी तसंच म्हटलं तीन वेळेस आणि मग शिवमूठ सोडली. तर त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घेतला. तर हे बघा, हे असं जवस असतं. तर हे ना मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतं.
तर मार्केटमधून आणलं मी आणि तीन वेळेस आहे ना शिवमूठ वाहिली आणि त्या ताईंनी सांगितलं ना तसंच मी मंत्र म्हटले की शिवा शिवा माझी मूठ ईश्वरी देवा। तर अशा पद्धतीने ना शिवमूठ अर्पण करून घेतली आणि तिन्ही वेळेस आहे ना शिवमूठ अर्पण करताना ना ओली करून घ्यायची, अशी कोरडी शिवमूठ आहे ना सोडायची नसती। तर आज आहे ना मी मंदिरात काय गेली नाही, घरीच पूजा करून घेतली। तर मंदिरामध्ये ना आमच्या तिथं कार्यक्रम होता, त्यामुळं मी म्हणजे
आणि ना तिन्ही सोमवारी ना मी मंदिरात गेली होती गावामध्ये, पण यावेळेस काय गेली नाही, घरीच पूजा करून घेतली। पाऊस पण चालू होता ना थोडं थोडा, त्यामुळं काय मंदिरात नाही गेली मी। त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर आहे ना आता भस्म आणि ना चंदन लाव म्हणजे चंदन लावून घेते, सॉरी. तर माझ्याकडे आहे ना अष्टीगंध नाही आहे, त्यामुळं मग मी चंदन आणि भस्म लावून घेतला। त्यानंतर मला आहे ना म्हणजे फुलांनी थोडंसं डेकोरेट करून घेतलं, छान सजून घेतलं आणि मस्त अशी देवपूजा करून घेतली। नंतर एक फूल वाहिलं, धोत्र्याचं आहे ना फूल नाही भेटलं मला, तर फळ होतं ते वाहून घेतलं, गोकर्णाची फुलं भेटली ते वाहून घेतली। आणि ह्या वेळेस आहे ना मला पाचच बेलपत्र आहे ना पाचच भेटली। इतर वेळेस आहे ना मी एकशे आठ एकशे आठ एकशे आठ असे बेलपत्र वाहिली, पण ह्या वेळेस आहे ना पाचच भेटली, बाकीचे सर्व असे किडलेली होती, त्यामुळं मी काही ते घेतले नाही, जे चांगले होते ना तेच घेतले, पाचच आणले होते। तर अशा पद्धतीने ना मी आज शंकराची म्हणजे महादेवाची पूजा केली शेवटच्या सोमवारची। तर कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि नंतर आहे ना आरती करून घेतली, आधी गणपती बाप्पाची आरती केली आणि त्यानंतर आहे ना शंकराची आरती करून घेतली आणि दोनच आरत्या केल्या मी। आणि त्यानंतर आहे ना आपलं द खिचडी गरम करून घेतली साबुदाण्याची। तर आज आहे ना घरामध्ये सगळ्यांनाच उपवास होता ना, त्यामुळे आहे ना मग मी खिचडीच केली साबुदाण्याची। आमच्या आजीन त्या काही तिखट खाती नाही, पण आम्ही ना सर्वजण तिखट खातो, त्यामुळं साबुदाण्याची खिचडी केली मी। आणि आमच्या तिथं आहे ना बैल पोळ्यासाठी ना बैल घेऊन आले होते कुंभार बाबा, तर बाहेर होते ते, म्हणजे शेजारी होते आणि आम्हाला पण बैल घ्यायचे होते। तर म्हटलं अगोदर बैल घेऊन घेऊ आणि त्यानंतर मग फराळ करू। तर खिचडी गरम करून घेतली मी अगोदर आणि त्यानंतर आहे ना बैल घेतले, कारण आमच्या तिकडे आहे ना कुंभार दादा आहे ना घरी घरपोच बैल घेऊन येत असतात मातीचे, त्यामुळं काय मार्केटमध्ये जायची गरज पडत नाही। तर मग मी इथं दारावरच बैल घेतले। तर चला आता आपण बैल पण बघू कसे येते।
हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. ना चौथा सोमवार आहे, तर चौथ्या श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि आता आहे ना बैल पोळ्यासाठी बैल घ्यायचे, तर बैल घेऊन आले कुंभार बाबा इथं, म्हणजे घरीच येतात आमच्या तिथं, तर ते बैल घ्यायचे आता मला. तर चला मी बैल घेते त्यांच्याकडून. आणि माझी ना पूजा वगैरे सर्व झाली, मी पूजा करून घेतली घरामध्येच. तर आमची नवनाथाची पोथीचं पारायण पण चालू आहे आणि शेजारीच पूजा पण मांडलेली आहे मी. तर चला पूजा पण करून घेतली आता सोमवारची. आणि संध्याकाळी मंदिरात जाणार आहे, तिथं मंदिराच्या समोर आहे ना कार्यक्रम आहे, त्यामुळे ना मंदिरात मी संध्याकाळी जाणार आहे. तर चला आता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
अहो छोट्यालाच मान आहे, मोठे कोणी घेत नाही, सगळे छोटेच घेते. हे साठ रुपयाचे पाच दिले. मग केवढ्याला दिले विचार, केवढ्याला दिले विचार. त्याच्यात मातीचे, हे प्लास्टरचे, प्लास्टिकचे शेंगे हे असं याला प्लास्टर करेल. हा हा तसं म्हणलं तरी चालेल. गाय घ्यायची, गाय घ्यायची पन्नास हजार, कारण ते नाही ना ते हो पन्नास नाही नाही.
चाळीस बरोबर सांगितले.
मागच्या वर्षी केवढे लिखली, मागच्या वर्षी केवढे लिखली? साठ रुपये सांगून पन्नास पन्नास दिले. आता या वर्षी हवाय साठ रुपये शिवाय दिले नाही मी, परंतु हवा आता हे मळ्यात येऊन एवढी इकडे एवढी चिखलामध्ये येऊन आहे ना, त्या तेवढं त्याच भाव देऊ राहिले पन्नास तिन्ही घरी घेतली. हा एक सारखं एकच नाही.
पैसे द्या त्या बैलाचे.
मी आता तुम्ही जर साठ रुपये म्हणत तुम्ही देणार साठ, तुम्ही मग काय विषय पन्नासच द्या, पन्नासच घ्या असं आहे. राम राम.
राम राम. केवढ्याला जोडी?
ही जोडी आता का साठ रुपयाला, पण ते मागच्या वर्षीचेच पैसे टेकू नाही ना, मागच्या वर्षीचेच पन्नास हजार देऊन मोकळे होत्या.
तीस हजार का चाळीस हजार?
आता किती का ओरडतो, किती का गागत आहो, पाणी पावसात येऊ राहिलं, पण आपले कायमचे आहे ना, मला तेवढेच पैसे देतील असं आहे. मी काय साठ सांगतो, सत्तर सांगतो, परंतु पन्नासच टेपी ते हजार एवढून जुडून आलो ना, सगळ्यांनी घेतले. तेवढ्याला सांगितलं सत्तर रुपयाला. नाही नाही मागच्या वर्षी पन्नास. अहो मला लय मागे झाली. प्लॅस्टरची गोणी दीडशेला होती, आता दोनशेला झाली. पण त्यांना काय सांगावं आता बडबड करून असं झालं.
आता हे पन्नास रुपये नाही होते.
हा आता आता हे पन्नास म्हणजे काहीच नाही, साठ रुपये आता काय सांगायचं, साठ रुपये हा ना.
हा
पन्नासला मागच्या वर्षी पन्नासला होते, मागच्या वर्षी पन्नासला होते. आता वर्षी आता मी तर म्हणतो मागच्या वर्षी पन्नासला नाही चाळीसला दिले असेल, गोणी दीडशे रुपयाला होती असं आहे.
काय सिमेंटची?
नाही आपली सायगोलची गोणी, प्लॅस्टिकची शिंग आहे, कलर सिन्नरवरून आणले, लय बारीक हिशोब केला तर खरोखर काहीच नाही. परंतु आता आलो नसतो पाणी पावसाचं. खरे तू मागच्या वेळेस बैल काऊन घेऊन नाही आला परत कुंभाराला जाऊ, हा बैल काऊन घेऊन आला, तो सगळं वाट पाहिली तू आली.
हॅलो, भरपूर स्टाईल भारी मला तुमच्यावर आता व्यापारी खरं ओरिजिनल व्यापारी झाले तुम्ही.
यो बाबू माझी वाट पाहिली. हा हा <laughs> नाही नाही होत आहे मामा,
हा, तीस रुपयाचा माल पन्नास रुपयाला विकायचा.
नाही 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 नाही.
हॅलो,
हे माती मातीच्या याच्यात होतं, मातीच्या बैलामध्ये होतं. परंतु आता घरची म्हातारा म्हातारी गेली, बैल मातीची विकत नाही. आता तुम्हाला खोटं आपल्या घरचा मी सांगतो, बैल कुठून आणली? असं गावून आणले, मातीचे बैल करेल नाही. आता काय सांगा तुम्हाला खोटं वाटायला.
तर बघा आता आहे ना बैल घेतले आणि मळ्यात चाललो आहे आम्ही. तर इथं आमची विहीर आहे ना, ते बघा पाणी किती फुल भरलं आहे. दोन दिवसाच्या पावसाने ना फुल विहीर भरून गेली आमचीवाली. आणि तुम्हाला चालताना मी दाखवते मळ्यामध्ये की मकांमध्ये पण किती पाणी आहे. तर हे बघा आम्ही आहे ना रोपाकडे चाललो आहे, म्हणजे आम्ही रोप टाकले ना तिथं चालले आहे मी. तर तिथं पण आहे ना असं रस्त्यातच खूप असं पाणी आहे. आणि इकडं आहे ना गवत, तणनाशक मारलं आहे आम्ही दोन तीन वेळेस, पण गवत काही जळलं नाही. तर हे बघा अशा पद्धतीचं चिखल आहे, पाणी आहे, चालता पण येत नाही. तरी मिस्टरांनी चप्पल घातली आहे चिखलातून.
हे असा चिखल आहे, मळ्यात चाललो आहे आम्ही. म्हटलं चला आज आहे ना पाऊस उघडला आहे तर मळ्यामध्ये रोप कसं आहे पाहून येऊ, तर त्यासाठी मळ्यामध्ये चाललो आहे। तर इथं आम्ही दोनदा तणनाशक मारलं आहे पण काही गवत जळलं नाही, आता परत मारावं लागेल। तर हे असं असतं, पाऊस आला का लगेच तणनाशक मारावं लागतं। राऊंड अप मारलं होतं तरी जळालं नाही ते। तर बघा असं पाणी आहे, कारण दोन तीन दिवसापासून पाऊस चालू होता, तर आता थोडासा उघडला आहे, त्यामुळं मग चाललो आहे मळ्यामध्ये रोप पाहण्यासाठी। तर हे बघा असं पाणी तुंबलेलं आहे मकांमध्ये आणि आता चाललो आहे रोपाकडं। तर बघा इथं आम्ही पाऊस आला ना त्या दिवशी रोप टाकलं होतं हे, तर मस्त असं उतरलं आहे। आम्हाला वाटलं उतरतं का नाही, पण छान असं उतरलं आहे, बारीक बारीक दिसतंय कोंब, तर लांबून दिसतंय पण जवळून नाही दिसत एवढं खास। तर बघा असं रोप हे हे। आणि आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते, भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद।